तर देवीने स्वप्नात दृष्टांत दिला आणि ती म्हटली की जर तुला येता येत नसेल तर मीच तुझ्या इथं येते ना. तर देवीने सांगितलं की पुण्याच्या वायव्येला जी टेकडी आहे तिथं तू उत्खनन कर, तिथं मी आहे नक्की, तिथं मी तुला सापडेन.
पुण्यात अ, navaratri म्हटल्यावरती लोक जनरली सेनापती बापट रोडकडे असे झुंडानी जातात चतुर्शृंगी देवीसाठी.
हो, चतुशृंगी देवीला मला फार आवडतं ते ठिकाण. ते असं टेकडीवर आहे. पण हे ठिकाण साधारणपणे पेशवे काळामध्ये एक साहुकार होते.
हो.
साहुकार म्हणजे जे कर्ज द्यायचे, वेगवेगळ्या मोहिमांना द्यायचे, लढायांना द्यायचे.
बर.
त्यांचं नाव होतं दुर्लभ शेठ, दुर्लभ शेठ पितांबरदास महाजन म्हणून.
ओके.
तर ते आपली जी वणीची देवी आहे सप्तशृंगी, नाशिकच्या इथली, ते शक्तिपीठांपैकी एक स्थान, तिचे निस्सीम भक्त.
बरोबर.
आणि जसं ते म्हातारे व्हायला लागले तसं त्यांना खंत वाटली, आता मला जाता येत नाही, आणि त्यांना दुःख झालं. तर देवीने स्वप्नात दृष्टांत दिला आणि ती म्हटली की जर तुला येता येत नसेल तर मीच तुझ्या इथे येते ना. तर ते म्हटले कुठं, मी तुला कुठं शोधू?
बरोबर.
तर देवीने सांगितलं की पुण्याच्या वायव्येला जी टेकडी आहे तिथं तू उत्खनन कर, तिथं मी.